जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची अकोली गावाला भेट. सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे वाहू लागले. त्याच्या संदर्भामध्ये इच्छुक उमेदवारांची गावागावाला भेट देण्यास सुरुवात झाली आहे. याचाच एक भाग म्हणून महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांनी खांडेगाव सर्कलमध्ये अकोली गावाला भेट दिली. या गावकऱ्यांसोबत संवाद साधला. यामध्ये खांडेगाव येथील माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे, सती पांगरा येथील सरपंच महाविकास आघाडीचे विधानसभा अध्यक्ष शामभाऊ कदम, पारवा पळसगावचे सरपंच राजू सरडे, माजी सरपंच निंबाजी फेगडे, राजाभाऊ फेगडे, रांजुना गावचे उपसरपंच रामराव साळवे, अकोली ग्रामपंचायत सदस्य गजानन कदम, रांजुना गावचे भावी सरपंच तुकाराम साळवे, खाडेगाव ग्रामपंचायत सदस्य सुरेशराव कुशळे, थोराव्याचे सरपंच नवनाथ रवंदळे, उत्तम कदम, बंडू राबडे, बालासाहेब कदम, बालाजी काकडे, भुजंग चोपडे. भेटीगाठी दरम्यान महाविकास आघाडीला गावकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत होता. इत्यादी कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
पैशाच्या जीवावर हे सरकार निवडणुका जिंकत आहे. मशीनच्या जीवावर हे सरकार निवडणुका जिंकत आहे. सामान्य माणसानं दिलेलं मतदान आज हे मतदान कुणीकडे चालले आपल्याला आजही माहित नाही. म्हणून संभ्रमात असलेलं मतदार आज जागरूक झालं आहे. आज इथून पुढं जर निकाल कोर्टाचा लागला तर निवडणुका बॅलेटवर सुद्धा होऊ शकतात, अशी ही वेळ या ठिकाणी आलेली आहे. न्यायव्यवस्था आपण पाहतात, सरन्यायाधीश उच्च न्यायालय आपल्या उच्च न्यायालय काय गवई साहेब यांना एका ब्राह्मणवादी मनुवाद्यानं आपला बूट फेकून मारला. तुम्ही पाहिला असेल ती घटना. गवई साहेब एक अत्यंत हुशार माणूस, गरिबीतून तयार वर आलेला माणूस आहे. तो माणूस आज उच्च पदावर त्या ठिकाणी बसला आहे. न्याय देण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राला करत आहे. त्या माणसाला एका मनुवादी ब्राह्मणाच्या वकिलानं बूट फेकून मारला, तरी त्या माणसानं त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही, त्याला माफ केलं. एवढ्या मोठ्या मनाचा माणूस या ठिकाणी आपल्या न्याय देण्यासाठी बसला आहे. आणखी 2-3 न्याय न्याय त्या माणसाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढे ते न्याय न्याय देतीलच. अशी माणसं या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आजही जिवंत आहेत. पण हे सरकार अशा माणसाला कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या सगळ्याची कुठेतरी मतदानातून आपण जे अधिकार दिला बाबासाहेबांना, ते मतदान आपल्या संविधानातून फेरवण्याचा प्रयत्न करत आहे. संविधान कुठेतरी बदलण्याचा प्रयत्न करत आहे सरकार. म्हणून तुम्ही आम्ही आपण जागरूक झालो पाहिजे. आम्ही एक सामान्य घरातून जन्माला आलेली मुलं आहेत. मी पांगलासुती गावातला 10
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.